भाजप आमदार गणपत गायकवाड यांचे केबल कार्यालय तोडफोड प्रकरण, कोळशेवाडी पोलिसांनी केली चार जणांना अटक, दोन फरार. गोळीबार प्रकरणातील आरोपी भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या तिसाई केबल नेटवर्कच्या ऑफिसची तोडफोड करत कर्मचाऱ्यांना मारहाण करण्यात आली होती. हे कार्यालय आमदार गणपत गायकवाड यांचा भाऊ अभिमन्यू गायकवाड चालवतो. कोळशेवाडी पोलिसांनी तोडफोड व मारहाण करणाऱ्या सहा तरुणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी मयूर चव्हाण, व्यंकटेश कोणार, करण गुप्ता, स्वरूप सोरटे या चार जणांना आज वीस फेब्रुवारी रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास पोलिसांनी अटक केली असून दोन जण फरार आहेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.